नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे कधी मिळणार? तुम्ही या योजनेसाठी अर्ज केलाय परंतु अद्याप तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीत. हे पैसे माझ्या अकाउंटमध्ये कधी जमा होतील हा प्रश्न आपल्या महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना पडलेला असेल. याच प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात एक मोठी घोषणा केलेली आहे. या योजनेनुसार महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता आधीच महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेला आहे, परंतु काही महिलांच्या खात्यात अद्याप पैसे आलेले नाहीत. त्यांनी आपले बँक खाते तपासावे, कारण त्यांच्याकडे पैसे जमा झाले असण्याची शक्यता आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा विचार करत असाल की अर्ज भरतेवेळी आम्ही जे बँक अकाउंट दिलेले आहे त्या बँक अकाउंटमध्ये आमचे पैसे आलेले नाहीत. तर बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, त्या अकाउंटमध्ये पैसे न येता दुसऱ्या अकाउंटमध्ये येऊ शकतात आणि तुमचे पैसे आलेले देखील असू शकतात. ते कसे तपासायचे त्यासाठी देखील एक मी व्हिडिओ बनवेल, पण जर तुम्ही ते कमेंटमध्ये कळवाल की तो व्हिडिओ हवा आहे तरच तो व्हिडिओ बनवला जाईल. लाडकी बहीण योजना तिसऱ्या हप्त्याचे अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मीडिया रिपोर्टनुसार तिसरा हप्ता 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे, परंतु सरकारकडून अधिकृत तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. तरीही महिलांनी आपले बँक खाते तपासत राहणं गरजेचं आहे. अनेक महिलांच्या खात्यात पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत, तर काहींना अजूनही पैसे मिळालेले नाहीत. ज्या महिलांनी अर्ज उशिरा केलेला आहे त्यांच्यासाठी काय अपडेट आहे? ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे आणि ज्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत त्यांचे अर्ज उशिरा मंजूर झाले असतील, अशा महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात 3 महिन्याचे एकत्रित 4,500 रुपये जमा होणार आहेत. हे पैसे मिळण्याबाबत सरकारकडून लवकरच अधिकृत घोषणा देखील केली जाईल. तर आत्ता सध्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार नक्की? ज्या महिलांनी 14 ऑगस्ट 2024 रोजी अर्ज केले होते आणि पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत, परंतु ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केला आहे त्यांना तिसऱ्या महिन्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा आहे.
तिसरा हप्ता हा 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत जमा होईल अशी माहिती समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये अडचणी आणि पात्रता काय काय असणार आहे त्या संबंधित आपण थोडी माहिती पाहूयात. तर ज्या महिलांचे बँक खाते आधारशी जोडलेले आहे आणि DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम केलेले आहे त्यांच्याच खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांनी अर्ज केले होते आणि त्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत त्यांनी आपल्या बँक खात्याचे स्टेटस तपासणं गरजेचं आहे. सरकारने यासाठी एकत्रित 4,500 रुपये जमा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात घोषणा केली होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांना लवकरच पैसे मिळणार आहेत. ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत अर्ज भरणाऱ्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमचे पैसे मिळणार आहेत. सरकारने या योजनेतून महिलांना मोठा आधार दिलेला आहे, दिलासा दिलेला आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करून. तर मैत्रिणींनो, अजिबात काळजी करू नका, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आणि जर तुमच्या त्या बँक अकाउंटमध्ये जे की तुम्ही अर्ज करतेवेळी दिलेलं होतं त्यामध्ये झालेले नसतील तर तुम्ही पहिलं तुमच्या आधार सीडिंग स्टेटस चेक करा आणि तिथून तुम्हाला कळून जाईल की कोणत्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत. ते कसं तपासायचं त्यासाठी देखील मी एक व्हिडिओ बनवेल, त्यासाठी तुम्ही कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.